नमस्कार प्रेक्षकांनो, chotya bayochi mothi swapn या मालिकेचा आजचा म्हणजे सत्तावीस एप्रिलचा रिव्ह्यू तुम्ही ऐकत आहात. सॉरी, काल रिव्ह्यू देता आला नाही, लग्नकार्याचे दिवस आहे ना, गेले होते लग्नाला पण ऊन लागलं आणि रात्री काही सुधरेना, ताप आल्यामुळे काल रिव्ह्यू नाही दिला. तर आजच्या रिव्ह्यूला सुरुवात करूया. तर आज आपण बघतोय या हॉस्पिटलमध्ये म्हणजे डी एन डी हॉस्पिटलमध्ये एक केस आली आहे, जी बयोने खोली घेतलेली असते ना भाड्याने, तिथल्या कुठल्या तरी एका गरीब माणसाला हार्ट अटॅक आला आहे. आता शुभमकर म्हणतात, अगं पण आत्ताच दुष्यंत सरांनी सर्क्युलर काढला आहे की हॉस्पिटलचे नियम वगैरे तुला माहिती आहे ना, त्या सौदामिनी मॅडम किती स्ट्रिक्ट आहेत, आपण काय करायचं बयो, आपण प्रत्येक वेळेला सगळ्यांचा इलाज नाही करू शकणार आणि हे सगळं नेव्हर एंडिंग आहे गं, तुझ्याकडे याच्यासाठी काही उपाय आहे का? बयो म्हणते, हो बाबा माझ्याकडे उपाय आहे. तर आता बयो ना खूप छान आयडिया देते शुभमकरांना. ती म्हणते की आपण ना कुठेतरी असं जवळच एखादं क्लिनिक वगैरे बघूया आणि तिथे लोकांमध्ये जनजागृती करूयात. म्हणजे आजकालच्या लाईफस्टाईलमुळे वगैरे जे काही हार्ट अटॅकचे वगैरे प्रमाण वाढले आहे ना, बयोचं असं म्हणणं आहे की आपण त्याबद्दल गोरगरीब लोकांमध्ये जनजागृती करूयात. म्हणजे व्यसनापासून दूर कसं राहायचं, कसं सगळं व्यवस्थित जगायचं, अन्न पाणी दूषित नाही घ्यायचं, हे सगळं गर्भारपणात घ्यायची काळजी, हे सगळं सगळं त्यांना मार्गदर्शन विनामूल्य करूयात. हॉस्पिटल संपल्यावर जरासा वेळ काढून आता हे सगळं तिने छान एक्सप्लेन केलं आहे शुभमकरांना. शुभमकर खूप छान खुश होतात आणि म्हणतात, बयो तुझा ना मला फार अभिमान वाटतो गं बाळा, लहानपणी तू जेव्हा म्हटली होतीस ना की मला डॉक्टर व्हायचं आहे, अगदी तशीच चमक तुझ्या डोळ्यात मला आजही दिसते. म्हणजे लहानपणीसुद्धा यांनी दवाखान्यामध्ये कातळगावात असताना असेच उपक्रम केलेले असतात, त्याच्यावरनं बयोला ही आयडिया सुचली आहे. बयोला लहानपणापासूनच निस्वार्थी सेवा करायची होती डॉक्टर होऊन सगळ्यांची. बयो अगदी तेच तिचं कर्म व्यवस्थित करतीये. खूप छान दाखवलंय त्यांनी आज प्रेक्षकांनो. शुभमकर तिचं खूप कौतुक करतात आणि म्हणतात मला तुझा सार्थ अभिमान आहे आणि कायम राहील. आणि बयो अशी स्माईल करतीये. असो, आता दुष्यंत आलाय सौदामिनीकडे. सौदामिनी म्हणते, अरेच्चा माझ्याकडे तू असं कसं काय अचानक आलास, म्हणजे काय काम काढलंयस? दुष्यंत म्हणतो तुझ्या फायद्याचं बोलायला आलोय. आता ही सौदामिनी म्हणते तू आणि माझ्या फायद्याचं बोलणार शक्यच नाही. दुष्यंत म्हणतो तुझ्या फायद्याचंच बोलायला आलोय मी. त्या विशालने जर तुला एक्सेप्ट करायला हवं असेल ना तर माझ्याकडे तुझ्यासाठी एक आयडिया आहे. तर आता सौदामिनी मोठ्याने हसायला लागते आणि म्हणते तू आणि मला आयडिया देणार, तुला फार घाई लागलेली दिसतेय डिवोर्सची, बोल काय आयडिया आहे तुझ्याकडे? मग आता दुष्यंत म्हणतात की काय आहे ना, तुझा मुलगा या हॉस्पिटलमध्ये काम करतो, तो इथून तुला कधीच सोडून जाणार नाही, कारण त्याचे ते गुरु शुभमकर आणि ती त्याची मैत्रीण सरस्वती, ती सरस्वती भारती दोघंही या दवाखान्यात आहेत. त्याला किती जरी वाटलं ना की तुला सोडून जायचं तरी तो जाणार नाही. सौदामिनी म्हणते मग त्याचं काय पुढे? मग आता दुष्यंत म्हणतात काय आहे ना, या दोघांच्यामुळे आपण त्याला प्रेशराईज करू शकतो आणि तोंड दाबून मुक्याचा मार, म्हणजे त्याला जाता पण येणार नाही हॉस्पिटलमधून आणि त्याला इथेच राहावं लागेल अगदी तुझ्यासमोर, त्यामुळे मला नाही वाटत तो कधी तुला सोडून जाईल म्हणून. आणि तसंही गं तू ओनर आहेस हॉस्पिटलची, त्यामुळे तुझं बोलणं तो डावलूच शकणार नाही, त्याला सगळीकडून तोंड दाबून मुक्याचा मारच मिळेल. हे काय बोलले दुष्यंत, माझ्या डोक्याच्या वर गेलं. असो, बहुतेक विशालला प्रेशराईज करायचं असं काहीतरी ते बोलले, त्यामुळे आता ही सौदामिनी भडकली आणि म्हणते तो या सौदामिनीचा मुलगा आहे, हे दुष्यंत विचार पण नाही करायचा त्याला त्रास द्यायचा, त्याचा केसाला जरी धक्का लागला ना तर गाठ माझ्याशी लक्षात ठेव. दुष्यंत म्हणतात मी तर तुझ्या फायद्याचं सांगत होतो, बघ शेवटी तुझी इच्छा. तेव्हा सौदामिनी हसते आणि म्हणते तू माझ्या फायद्याचं काय सांगणार, तुला त्या गौतमीशी लग्न करायची घाई झालेली दिसतेय. ती गौतमी ना अतिशय स्वार्थी बाई आहे, ती तिच्या नवऱ्यासोबत राहते अजून, ती तुला कधी टांग देईल ना ते समजणार पण नाही तुझं, तुला तुझ्या पाठीत कधी सुरा खुपसेल ना ती तुला कळणार नाही दुष्यंत. खरं तर सौदामिनी ना खूप हुशार बाई दाखवली आहे, पण ती एवढी अग्रेसिव्ह का दाखवली आहे हेच कळत नाहीये. असो, आता दुष्यंतला या गोष्टीचा राग आलाय. दुष्यंत म्हणतात त्याची चिंता तू नको करूस, मला लोक लोकांनी पाठ द्यायची सवय आहे आणि it's okay, मी ते सगळं मॅनेज करून घेईल. आता सौदामिनी म्हणते जशी तुझी इच्छा, पण माझ्या विशालला जर तू त्रास द्यायचा प्रयत्न जरी केलास ना तर तुझे सगळे हिशोब मी करेल, लक्षात ठेव तू. हिने त्याला चांगल्या शब्दात सुनावले हे मात्र नक्की आहे. त्यामुळे आता दुष्यंतचा अपमान झालाय आणि तो तिथून निघून गेलाय. बरं, सौदामिनीला एवढंच विशालवर प्रेम आहे, म्हणजे हे प्रेम स्वार्थीच दिसतंय म्हणा, पण असो आहे तर तिला बयोला स्वीकार करायला काही हरकत नाहीये ना, उगाच बयोचा दुस्वास करते. असो, तर आता आरव, बयो आणि शुभमकर तिघे जण बसले तिथे, मीटिंग घेतली आहे त्यांनी. आता हे सगळं स्ट्रक्चर पुढे कसं न्यायचं, म्हणजे लोकांची निस्वार्थी सेवा कशी करायची. आरव म्हणतो बाबा आपल्याला कुठेतरी क्लिनिक घ्यावं लागेल, म्हणजे कुठेतरी जागा. शुभमकर म्हणतात काय गं बयो, आपण तिथे त्या वस्तीमध्येच जागा घ्यायची का? बयो म्हणते नको बाबा, आपण तिथल्याच वस्तीत जागा नाही घेऊ शकणार, मग इतर लोकांना डावलल्यासारखं होईल ना, आजूबाजूला पण बऱ्याच वस्त्या आहे आणि आपण तिथेच जागा घेतली तर आपण काही सांगू शकत नाही ना कोण लोकं कसे, कारण सगळेच लोकं सारखे नसतात. जर आपल्याला कोणी काही त्रास दिला तिथे तर. शुभमकर म्हणतात मग काय करायचं, काय गं इरा तुला काय वाटतं? इरा म्हणते अरे यार बाबा मला ना हे सगळं तुमचं पटतच नाही आहे, कशाला हे ओव्हर काम करायचं. पण आता शुभमकर तिला खूप छान सांगतात अगं बेटा इरा, अगं हे जे काम आहे ना हे आपण प्रोफेशन म्हणून नाही करत आहे, आपल्या आत्मिक सुखासाठी करतोय. आणि इरा तू डॉक्टर असून असा का विचार करतीये? इरा म्हणते अरे बाबा डॉक्टर म्हणूनच तर मी हॉस्पिटलमध्ये काम करणार आहे ना, त्यासाठी हे सगळं ओव्हर वगैरे वेळ देऊन काम करायची काही गरज नाहीये. गरीब लोकांसाठी गव्हर्नमेंट हॉस्पिटल असतात, त्यांचं ते बघून घेतील. शुभमकर म्हणतात हो बाळा, पण आपलीही काहीतरी ड्युटी आहे ना डॉक्टर म्हणून. शुभमकरांनी इराला खूप छान उत्तर दिलंय. ते म्हणतात बाळा पैसे घेऊन केलेली सेवा आणि पैसे न घेता केलेली सेवा यामध्ये समाधानाचा फरक असतो. यातून मिळणारं सुख आणि आत्मिक शांती म्हणजे ही पण एक कमाईच असते बाळा. इरा म्हणते बाबा मला हे सगळं कळत नाहीये, म्हणजे आपल्या हातात असलेलं काम सोडून आपण हा ओव्हरलोड कशाला घ्यायचा? नेहमी आपलं क्लिनिक, हॉस्पिटल, आपली आपली पर्सनल लाईफ आहे ना, ती पण आपण एन्जॉय करायची. आरव म्हणतो अगं इरा थोडासा वेळ द्यायचा आहे आपल्याला, त्याने काय फरक पडणार आहे? इरा म्हणते पण अरे आपली आपली पर्सनल स्पेस असू शकते ना, आपण ती का सोडायची? आता या दोघांचा वाद वाढणार तेवढ्याच शुभमकर म्हणतात बरं बरं ठीक आहे, हा प्रत्येकाच्या विजनचा प्रश्न आहे, प्रत्येकाचा दृष्टिकोन या बाबतीत वेगवेगळा असूच शकतो. खरं तर प्रेक्षकांनो डॉक्टरांची ड्युटी ही खूपच अवघड असते, त्यांना बिचाऱ्यांना त्यांची पर्सनल लाईफ जरा कमीच असते नाही, पण या प्रोफेशनचा बऱ्याच ठिकाणी चुकीचा वापर केला जातो. म्हणजे हे मी माझ्या पर्सनल ओपिनियनवर सांगते, मी हे सगळ्यांबाबतीत मत लादत नाही आहे. असो, हा माझा वैयक्तिक अनुभव होता, तो मी शेअर केला.
तर आता बयो म्हणते की बाबा आपण त्या वस्तीच्या जवळच क्लिनिक घेऊया, म्हणजे तिथल्या लोकांना याय जायला सोपं पडेल. शुभमकर म्हणतात गुड आयडिया, मला मस्त वाटते ही आयडिया. आता सौदामिनीने बयोला कॉल केला आहे. बयो म्हणते बाबा मी आलेच हं. आता ही बयो बाहेर जाऊन बोलते सौदामिनीशी. सौदामिनी म्हणते कुठेस तू, मी टिफिन घेऊन आली आहे, मी वाट बघते तुझी. आता बयो म्हणते बाबा मी आलेच. शुभमकर म्हणतात अगं जेवायला बसायचं आपल्याला, कुठे निघालीस तू? बयो म्हणते बाबा मी लगेच आले. असं म्हणून आता ही रात्रीची गेली आहे ते विशालकडे. खरं तर हिने रात्री बेरात्रीचं फिरणं चुकीचं आहे. असो, तर आता इराला प्रश्न पडलाय की ही नक्कीच विशालला भेटायला गेली असणार, कुठे गेली असणार तर विशालला भेटायला. पण आता ही सौदामिनीच्या गाडीजवळ आली आहे आणि सौदामिनीने तिला टिफिन दिलाय. सौदामिनी म्हणते खरंच तुझ्यामुळे मला माझं आई पण भोगायला मिळतंय, नाहीतर विशालने कधी माझ्या हातचं खाल्लं असतं, त्याने बघितलं पण नसतं माझ्या हातच्या अन्नाकडे. खरंच खरंच गं बयो, मी तुझे खूप आभार मानते. बयो म्हणते आपण हे सगळं करतोय ते विशाल सरांना कळलं नाही पाहिजे, नाहीतर मी त्यांचा विश्वासघात केल्यासारखं होईल. आता ही सौदामिनी मुद्दाम हे सगळं करतीये, बयो जरा जास्तीच भोळी आहे बिचारी. असो, सौदामिनी म्हणते तू नको काळजी करूस, मी त्याला हे कधीच सांगणार नाही, निदान माझ्या हातचं त्याला खायला मिळते हेच मला समाधान वाटतंय. आता बयो गेली डब्बा घेऊन विशालकडे. सौदामिनी विचार करते त्याला कधी सांगायचं हे तर माझ्याच हातात आहे, त्याला एकदा सांगितलं की तुझं आणि त्याचं नातं संपलं असं समज. आणि काय विशाल हिच्याशी बोलायला लागणार आहे का मग? असो, काही इलॉजिकली दाखवतात. आता ही हिरा गौतमीवर चिडचिड करत असते, तू त्या पोरीला विचार कुठे गेली ती एवढ्या रात्रीची, ती नक्की विशालला भेटायला गेली असणार आहे. गौतमी म्हणते तू शांत हो ना इरा. ग इरा म्हणते ते काही नाही, मागच्या वेळेला पण ती अशीच रात्रीची फिरायला त्याच्यासोबत गेली होती, मज्जा केली होती तिने त्याच्यासोबत, खाल्लं पिल्लं. गौतमी म्हणते अगं तू कशाला पॅनिक होतीयस मग? इरा म्हणते मग मी काय करू, प्रत्येक वेळेला का थंड राहू मी? गौतमी म्हणते अगं मी त्यांना सांगितलंय की तू थेरपी घेतीयस. मग इरा म्हणते तू हे सगळं कशाला सांगितलंस, मला विचारलं होतंस का तू? ते काही नाही, तू आत्ताच्या आत्ता तिला फोन लाव, मी सांगितलं तेवढं कर. गौतमी म्हणते इरा जरा शांत राहा बरं, किती हायपर होतीयस तू एवढूशा गोष्टीवरनं. अगं गेली ती तर जाऊ दे त्या विशालकडे, तो सौदामिनीचा मुलगा आहे, सौदामिनीचा. अगं पैसा पाहिला ना की भल्या भल्यांची नजर फिरते, हा विशाल काय चीज आहे त्याच्यासमोर. तू फक्त मी जे सांगितलंय ना ते कर, मी सगळं व्यवस्थित प्लॅनिंग करून केलंय, तू आता उगाचच हायपर होऊ नकोस. आता असं बोलते गौतमी आणि मनातल्या मनात विचार करते की इरा तू तर माझ्या खेळातला फक्त प्यादा आहेस, सगळं हॉस्पिटलचं माझ्या हातात आलं ना की मग मात्र मी बरोबर तुझा वापर करून सोडून देईल. मला एक कळत नाही प्रेक्षकांनो, बऱ्याच मालिकांमध्ये अशा ठराविक बायका विलन का दाखवतात? बायका खरंच इतक्या मोठ्या विलन असतात का? असो, म्हणजे हा फार मोठा चर्चेचा विषय होईल. तर आता हा विशाल विचार करत असतो बयोला फोन करावं का, बरं वाटेल का की नाही वाटेल. तेवढ्यात बयो डब्बा घेऊन येते. विशाल म्हणतो अगं तुझीच आठवण काढत होतो मी. बयो म्हणते भूक लागली असेल ना तुम्हाला? विशाल म्हणतो नाही तसं भूक म्हणून नाही, पण तू म्हटलीस डब्बा घेऊन येते तर. बयो म्हणते चला सर जेवायला बसा गरम गरम. म्हणजे छान जेवण आहे सगळं. विशाल म्हणतो थांब जरा मी हात धुवून आलोच. हां, आता तो हात धुवून येतोय आणि मग बघतो तर काय सगळे त्याच्या आवडीचेच मेनू आहे, म्हणजे सौदामिनीने त्याच्या आवडीचे मेनू केले. पण मला इथे प्रश्न पडला आहे, सौदामिनी विशालला लहानपणी सोडून गेली, मग आता तिला हे कसं काय माहिती या विशालला काय काय आवडतं ते? असो कुठून तरी माहिती घेतली असेल म्हणा सोशल मीडियावरनं. तर आता हा विशाल म्हणतो काय गो हे सगळं माझ्या आवडीचं आहे, वास तर खमंग सुटलाय. बयो म्हणते हो शेवटी आईच्या हातचं आहे ना. विशाल म्हणतो काय? बयो म्हणते नाही म्हणजे हे जिथे त्या मेसमध्ये जेवण बनवतात ना त्यांना सगळ्या आई म्हणतात म्हणून आई म्हटले मी. विशाल जरा डाऊटफुली बघतोय तिच्याकडे, पण बयो म्हणते बरं बरं तुम्ही जेवून घ्या आता. हां, सुरुवातीला बयो म्हटलेली असते मी पानं वाढते. विशाल म्हणतो पानं म्हणजे काय? तेव्हा बयो म्हणते अहो ते कातळगावाला केळीच्या पानात जेवायची सवय आहे ना म्हणून पानं हा शब्द तोंडात बसलाय. विशाल म्हणतो मला तर कित्येक वर्ष झाली आहे केळीच्या पानात जेवायला. बयो म्हणते या आमच्या कातळगावात कधीतरी जेवू घालू तुम्हाला. मग आता विशाल तिला आग्रह करून बसवतो की तू पण बस. बयो म्हणते मी हातही धुतलेले नाही आहे. विशाल म्हणतो अगं मी खाऊ घालतो तुला, बस ना. आणि मग विशाल तिला एक घास खाऊ घालतो आणि तिच्याकडे असं रोमॅन्टिक होऊन बघतो आणि बयो पण त्याच्याकडे बघते, पण मध्येच डिस्टर्बन्स येतो, या विशालला स्पॅम कॉल येतो, त्यामुळे यांची तंद्री तुटून जाते. <laughs> असो, तर आता बयो म्हणते सर मी निघते हां, म्हणजे तुम्हाला खरं तर काहीतरी सांगायचं होतं पण ठीक आहे. विशाल म्हणतो काय सांग ना. बयो म्हणते नाही नाही मी उद्या बाबांसोबतच तुम्हाला सांगेल. आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केला आहे. पुढे आपण बघतोय की बयोला सौदामिनीचा फोन आला आहे आणि हे विश ही इडा ऐकते आणि तिला पुन्हा डाऊट येतो की बयोचं नेमकं काय चाललं आहे. आता बयो गेली आहे हॉस्पिटलच्या जवळ एक जागा शोधायला, म्हणजे गरजू लोकांची मदत करायची आहे ना यांना. आता ती क्लिनिक आहे का भाड्याने घ्यायचे हे विचारते आणि नेमका दुष्यंत समोर येतो. त्यामुळे बयो हे जे काही निःशुल्क मार्गदर्शन शिबिर काढणार आहे त्यासाठी तिला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागणार आहे हे दिसतंच आहे प्रेक्षकांना. तर तुम्हा सगळ्यांना हॅपी वीकेंड. रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.